सुरुवातीला बोललेत की या कार्याची सुरुवात करायची असेल तर आपल्याला देशी गाय आवश्यक आहे. आता लवकर जर करायचं म्हटलं तर देशी गाय ज्यांच्याकडे नाही, पण या शेतकऱ्यांना जर लवकरात लवकर सुरुवात करायची असेल तर त्यांच्यासाठी काही उपाययोजना आहे किंवा कशा पद्धतीने आपण चालू करू शकतो?
एकदम चांगलं आवाज यायचा असेल त्यांना तर आपल्याच बांधवांना देता येईल. फक्त माझं म्हणणं एक आहे, देशी गाई 10 लिटर दूध देणाऱ्या जर घेतल्या तर आपल्याला वर्ध्याच्या लोकांना A2 milk पण द्यायचे आणि दूध शिल्लक राहिलं तर त्याचं तूप बनवायचं, पनीर बनवायचं, आम्रखंड प्रचंड डिमांड आहे. आता चितळ्यांचं दूध पनीर पुण्यात खूप चालतं, त्याच रेटने आम्ही देशी गाईचं देतो साहेब, प्रचंड डिमांड आहे. आमच्याकडे लोक येतात जेवणाच्या ऐवजी पनीर घेतात 120 रुपयाचं खात जातात चॉकलेटसारखं. मुलांना पण काहीतरी बाहेरची चॉकलेट नाही देत, तिथलंच घेतात तर लगेच चॉपिंग करून देतात खायला. असं पण आपल्याला विकायचं म्हणून दूध शिल्लक राहिलं ते तुम्ही 2-2 गायांची तयारी करा. गाई देणारे जे गोसेवक आहेत ते RSSची खूप लोक गुजरात राजस्थानमधून गाई देतात, आपण त्यांच्याशी संपर्क साधू, खूप चांगल्या गायी देतात, कारण ते लोक परमिशन लागत नाही त्यांना, त्यांच्या पत्रावरती पोलीस कोण अडवत नाही काय नाही, त्यामुळे आपल्याकडे गायी येतील चांगल्या. आणि ज्यांना गायी द्यायच्यात तुम्हाला काही तुम्ही अजून देवाणघेवाण करू शकता, म्हणजे त्या सगळ्या सिस्टममध्ये. आत्ता ज्यांना लगेच सुरू करायचं आहे, तुमच्या सगळ्यांकडे बायोगॅस जर असतील तर बायोगॅसची स्लरी शेतीला खूप चांगली स्लरी, खूप चांगली. ही स्लरी 2 वर्ष टिकते, कॅनमध्ये भरूनही विकता येते. अगदी 30 रुपये लिटरनी शेतकऱ्यांना विकू शकता, 10 रुपये लिटरनी. आपल्याला 300 रुपये किलोचं खत 30 रुपये लिटरने मिळणार आहे. 100 लिटर स्लरी एका एकरला लागते आठवड्याला द्यायला. तर गायांची व्यवस्था करू आपण ज्यांना, पण त्यांनी तोपर्यंत ओपन कल्टिवेशनमध्ये सिस्टममध्ये येऊन एक रजिस्टर ठेवायचे आपल्याला, ज्यांना काम करायचे नावं देतील. आणि त्याचबरोबर तुम्ही आता ऑर्गॅनिक शेती करत असाल तिथं लिहा काय काय पिकअप तुम्ही घेताय, म्हणजे आपल्याकडे पिकांची पण येईल. आता आपल्याला बास्केट द्यायला लगेच जे ऑर्गॅनिक करतात त्यांचं सुरू करू ना आपण, तोपर्यंत द्यायला तर सुरू करू, कारण कुठनं तरी सुरुवात करावी लागणार आहे. एकदा सुरुवात केल्यावर खूप मोठं काम होणार आहे. आणि मग बाकीची लोकं ज्यांना अजून निर्माण करायचं त्यांनी ग्रुपमध्ये नावं द्या की तुम्ही कुठल्या भागातले काय करताय, एक 8-10 दिवस द्या याच्यामध्ये, कारण आम्हाला सगळ्यांना सिस्टमला एकत्र काम करावं लागेल, प्लॅनिंग करावं लागेल त्याचं, कारण असं नको व्हायला की नाराज झाली काही लोक, म्हणून त्याचं छान प्लॅनिंग करू आपण एकत्र बसून सगळे. तर तुम्हाला गायींची व्यवस्था करू आपण, तुम्ही या ग्रुपमध्ये नाव द्या आणि आम्हाला गायी पण पाहिजे. 50-60 हजारला पोच गायी मिळतात, 10-12 लिटर दूध देणार आहे दिवसाला, आणि चांगल्या गायी, साहिवाल, राठी, कांकरेज, गीर या सगळ्या गायी चांगल्या आहेत, कारण ह्या गायी घ्याव्या लागेल. आपल्या लोकल गायी ज्या आहेत त्या अर्धा लिटर 1 लिटर दूध देते, परवडणार नाही, कारण दूध पण पाहिजे, नुसती खतासाठी गाय परवडत नाही, हे पण डोक्यात ठेवा. दुधातून आम्ही 1000 रुपये कमवतो, आमची मुलं इंजिनियर झाली त्या 1000 रुपयावर, आम्हाला कुठलंच पैसे भरावे लागले नाही त्यांना, कारण पैसे मिळतात म्हणून. पैसे मिळाले पाहिजे थोडंसं शेतकऱ्यांनी पण ना, ऑर्गॅनिकवाले पण त्यांचे माइंड जागेवर नाही सध्या, गरीब आहे, कशाला गरीब, काय शिक्का मारून आलो का? श्रीमंत हो ना. थोडासा विचार उच्च लेवलचा करा. आणि 200-500 रुपयात काय भागत नाही आता. आता खूप महागाई वाढली. मला 2-3 हजार मिळाले पाहिजे असाच विचार करा. पुढची पिढी शेतीत आली पाहिजे. तर त्या पद्धतीने आपण प्लॅनिंग करू. 8-10 दिवस द्या आम्हाला सगळ्यांना. आपल्याकडे डाटा आल्यानंतर त्याच्यावर काम करायचं आपल्याला 2-3 दिवस सगळ्यांनी एकत्र, आणि मग आपण प्लॅनिंग घेऊ, पण नक्की प्लॅनिंग घेऊ. करू आपण. त्यांचं सहकार्य आम्हाला खूप आहे. नाबार्डमुळंच हा ग्रुप इतक्या कोटीपर्यंत गेलाय. नाबार्ड सुरुवात विक्रीची पण यांच्याच अधिकाऱ्यांपासून झाली. कोरेगाव पार्कला आपली कॉलनी आहे, तिथून सुरुवात केली. आज भारतातल्या सगळ्या कॉलन्यात विक्री करतो.
हा सर, माझा एक प्रश्न होता. तुम्ही आता सांगितलं होतं की जे खडे मीठ आहे आणि हिंग हे आपल्या पिकाच्या किडीसाठी किंवा फवारणीसाठी किडींच्या उत्तम आहे. तर मिठामुळे आपल्या जमिनीमध्ये काही फरक तर पडणार नाही?
खूप चांगला प्रश्न आहे त्यांचा. वापरतो, 1 तास भिजत ठेवतो, फवारणी करतो, सगळ्या प्रकारच्या किडी निघून जातात. तुम्ही पालक लावलाय, आता पाऊस आहे, खूप मोठ्या मोठ्या आळ्या येतात बघा, पानं खातात, कुरतडतात शेतकऱ्याला. फक्त मीठ टाका थोडंसं, 2 दिवसांनी बघा सगळ्या आळ्या गायब असतात. पानं खाल्लेलीच असतील, ती पानं काढून टाका. बऱ्याच लोकांना वाटतं कुरतडलेली पानं पण औषधाने नीट होईल, असं काय होत नाही. जगातलं कुठलंही केमिकल वापरा, कुरतडलेली पानं कधी नीट नाही होत, ती काढून टाकावी लागतात. मला बऱ्याच जणांचा फोन येतो, औषध फवारलं पण कीड नाही गेली. म्हणलं कीड म्हणजे कीड दिसतात का? नाही ना म्हणलं, तसलं नाही काय, पण पानं तशीच आहे. आता पानं परत येतील का मला सांगा? खराब झालेली पानं एवढी बी शेतकऱ्याला बुद्धी नाही हो. मला सांगा, किडीने खाल्लेली पानं काढून टाकायची, तो म्हणतो ती पानं नीट झाली म्हणजे रोग गेला. त्याच्या कोणी केलंय, काय झालंय ना, कोणी शिकवलं मला कळत नाही, कोणी शिकवणार त्याच्याकडे बघू का एकदा त्याचा काय सिस्टम आहे. ते सगळं डोक्यातलं काढा. त्यामुळे ताई काही काळजी करू नका. 75 ग्रामच म्हणतोय तेवढं वापरा. उंदीर घुशीसाठी 5 किलो मीठ जर केलं 5 एकराला पुरतंय. तुम्ही 1च किलो मिठात थोडासा हिंग टाका असं लाकडाने, चांगला हलवा आणि त्या बाजूला टाकून साप येत नाही, उंदीर नाही, घुशी नाही तुमच्या घराच्या बाजूला, कारण सापाला खूप घाबरतो आपण सगळ्यांना. इतकं साधं आहे. आणि घरात सगळ्या बायकांनी तुम्ही आता ट्रॉल्या केल्या किचनला फार भारी भारी, त्याच्यात पण झुरळ होतात. तुम्ही ती पावडर टाकलं कोणती चमत्कार चमत्कार करील, लवकर जासाल कॅन्सरनी. त्याच्याऐवजी हळद वापरा. 200 रुपये किलोवाली शेतकऱ्याची हळद वापरा ना, आमचा बिझनेस करा की. 2000 रुपयेवाली पावडर वापरतात आणि हळद वापरत नाही. हळद वापरा, 2 मिनिटात मुंग्या झुरळ गायब असेल आणि त्याच्यानंतर तो चमचा खाल्ला तरी चालतो. पण पावडरीने तुमच्या मुलांना 16 महिन्याच्या मुलाला परवा कॅन्सर झाला कोथरूडला, आणि मला फोन आला डॉक्टरचा, माऊली 16 महिन्याच्या मुलाला कॅन्सर झाला. म्हणलं साहेब मी येतो तिथं, मला खरंच सांगा का झाला. मग त्यांनी सांगितलं तुम्ही ते चॉक वाटा होता खडू झुरळांसाठी, मग त्याची पावडर खाली पडली, बाळाला वाटीत दूध भात दिला, साहेब त्यांनी खाल्ला आणि काही शीतं सांडली. आई रिमोट आणि TV बघत होती, बाळ खात होतं घरात. आय आता मॉडर्न आहे ना, पूर्वीच्या सारख्या आया राहिल्या नाही. आणि मग त्या मुलाने ते खाल्लं आणि असं खूप वेळा तिने दिलं आणि खूप वेळा खाल्लं, म्हणून 16 महिन्याच्या मुलाला कॅन्सरने वारला परवा, एक्सपायर झाला.
त्याने पावडरचं नाव पण सांगितलं साहेब, मशीनने डिटेक्ट केलं ती पावडर पण. इतकं भयानक आहे. म्हणून तुम्ही काय वापरता याचा पण अभ्यास करा. शेतकरी तर बिचारे लय महागड्या गोष्टी वापरीत नाही, पण तुम्ही सुशिक्षित लोक, तुम्हाला लय माझे पैशाचं आणि मग आयुष्य घालवताय. आम्हाला नको तुमचे पैसे, पण आयुष्य तरी वाचवा ना तुम्ही त्याच्या काय सिस्टममध्ये. लय शिकलेली मुलगी, लय सुशिक्षित मुलगी म्हणजे लय खर्च आणि लय केमिकल वापरणे. तुमच्या शिक्षणाला काय करायचं त्या शिक्षणाला? एक तर आपल्या देशाचं दुर्दैव आहे, कुठलंही व्यावहारिक शिक्षण मिळत नाही, फक्त बाजारू शिक्षण मिळतं आपल्याला. म्हणून आमच्याकडे गुरुकुल झालेत पुण्यात, 24 गुरुकुल झालेत या वर्षात, सगळे फुल आहेत, हाऊसफुल. आणि सगळ्या मोठ्या लोकांचे पोरं साहेब गुरुकुलमध्ये. इंग्लिश मीडियम तर आम्ही घालीतच नाही. थोडंसं बदलावं लागलं याच्यावर.
नमस्कार माऊली. मध्ये शेती मिळाली मिलिटरीतून आणि जरा हलक्या प्रतीची आहे आणि पाण्याचा स्रोत नाही आहे तिथे. 5 लाख खर्च करून आम्ही विहीर खोदली, पण त्या ठिकाणी काळा गोटा लागला माऊली. आणि शेत आम्ही आता सगळे शहरात आहे, कास्तकाराला शेत करायला दिलं. आजच्या घडीला माझं 10 एकर शेत रिकामं पडलेलं आहे, केवळ पाण्याचा स्रोत नसल्यामुळे. आणि जे उत्पन्न होते ते रानडुकरं आणि बंदर, त्याच्यामुळे पपई लावू शकत नाही, आंब्याचे झाडं टिकत नाही आणि पडीक पडलेली आहे. म्हणून मी या ठिकाणी आली आहे की आम्ही आता काय करायचं. आणि मोठं टेकडं आहे, अर्ध्या शिवणगावला भरपूर पाण्याचा स्रोत आहे, धरण बांधकाम चालू आहे. 3 वर्ष आम्हाला पाणी नाही मिळणार, तर आम्ही 3 वर्ष आता शेती रिकामी ठेवावी का? आणि जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा पत्र दिलं, आयुक्तालयाला कोणीच दखल घेत नाही सर. म्हणून मी आज आपल्याकडे आलेली आहे की आपण 1 एकराचं कौतुक केलं, आज मला 10 एकर शेत सतत डोळ्यापुढे दिसत आहे की काय आपण करून राहिलो. तर मला मार्गदर्शन पाहिजे. मी अर्चनाताईच्या ग्रुपला नक्की जुळणार आहे. मी संघटनेची कामं केलेली आहे, त्याच्यामुळे वयाने जरी जास्त असले तरी मला हिंमत आहे. मी नक्की ताईंना मदत करील, जी काही होईल ती. ताईंनी मला आशीर्वाद द्यावा आणि या शेतीचा उद्धार करावा ही विनंती. धन्यवाद.
तुम्ही वयाने जरी जास्त असल्या होणार, त्यामुळे तुमचं काम नक्की होणार, काही काळजी करू नका. त्याच्यामध्ये आपल्या देशातलं एक दुर्दैव आहे, मी पाहिलं खूप शेतकरी गावात राहून शेती करतात म्हणून अनसक्सेस आहे. गावात नाही राहत अजिबात नाही. ते गावातली घाण बरं झालं म्हणतो बाहेर गेलो, आम्हाला शांतता मिळाली गाव सोडल्यावर. गावात शांतता नाही, गावात बकाले. शेतावर खरं राहायला गेलं तर तुमचं 10 वर्षांनी मी आयुष्य वाढवून देतो. आणि कोरडवाहू शेतीमध्ये पाऊस असताना जे काही 6 महिने पाणी असेल त्या 6 महिन्यात मी तुम्हाला वर्षाची कामे करून देतो.
धन्यवाद.
आणि बाकीचे 6 महिने बाकीच्यांचा माल विकत घेऊन आपल्या ब्रँडने विकायचा, ज्यांच्याकडे पाणी आहे त्यांचा, कारण विकणारेच नाही आहेत, विकवणारे खूप आहेत.
पण सर, आमच्याकडे बंदरांचा वगैरे जंगली जनावरांचा खूप त्रास आहे. त्याच्यावरती काही उपाययोजना असेल तर?
त्याच्यावरती आता सोलर कुंपण नावाचा प्रकार गव्हर्नमेंटकडे निघाला आहे. फार कमी खर्चात सोलर कुंपण करून देतं सरकार, कारण ही समस्या खूप लोकांना आहे. सोलर कुंपण करूनही बंदरं येतात, मग त्याला एक पर्याय केला आम्ही, तिथं राहायला गेलं कुटुंब आणि सोलर कुंपणासोबत 6 बाजूला लाईट लावले, तिथं माकडे येत नाही. आता जिकडं अंधार आहे तिकडे जातात, उजेडात येत नाही. हे पर्याय आपल्याला करावंच लागणार आहे, कारण त्यांना मारता तर येणार नाही, मारणं गुन्हा आहे जनावरांना. त्याच्यामुळं आपण सोलर कुंपणं फार कमी खर्चात होतात. मला वाटतं 5,000 रुपये एकराला शेतकऱ्यांनी भरायचे, 15,000 गव्हर्नमेंट देते, 20,000 रुपयात सोलर कुंपण पण होते. कारण ही योजना सरकारला कोकणासाठी आणायची होती, सगळ्या महाराष्ट्रात आता ती योजना येईल, तर त्याच्यामार्फत तुमचं सोलर कुंपण पण होईल. पण तुम्हाला राहायला जायचा विचार थोडासा आणला पाहिजे. बऱ्याच शेतकऱ्यांनी शेतावर राहायला जा, एक जण कुणीतरी डोंगरात 25 एकर घेऊन तिकडे शेती करतात, तसं झालं पाहिजे. वैराग्याची भूमिका तुम्हाला आणि मला घ्यायची. तुम्ही राहायला जा, गावातला त्रास कमी होईल आणि जनावरांचा त्रास आपल्याला कमी होईल आणि आपलं आयुष्य वाढेल. दिवसभर काम करता येतं. आम्ही 6ला उठलो की शेतावर आहे, रात्री 10ला एकदा राऊंड मारतो, गाईंचं कसं काय बघतो आणि झोपतो, मग काळजी नसते. काहींच्या गाई सुटून जातात, आम्ही रोज रात्री 10ला राऊंड मारतो. गाईला पण वाटतं आपला मालक येऊन बघून गेला. सकाळी दूध पण जास्त देते मी दिसल्यावर.
सर, ऑर्गेनिक सर्टिफिकेशन का क्या प्रोसीजर रहेगा?
ऑर्गॅनिक सर्टिफिकेशनला मी या ग्रुपकडे फॉर्मॅट पाठवतो, तुम्ही सगळ्यांनी तो फॉर्मॅट भरून द्या. भारत सरकारचे लोक येतील, 2-3 दिवस या फाउंडेशनमध्ये राहतील, सगळ्यांचं चेक करतील आणि सर्टिफिकेशनची व्यवस्था करू आपण. 6 महिने लागतील या प्रोसेसला, 3 वर्ष नाही, 6 महिने.
Thank you.
आणि ज्यांचं केमिकल सापडल त्याला सर्टिफिकेशन मिळणार नाही, पण 3 महिने मी सांगतो तशी शेती करायची, अजिबात केमिकल सापडणार नाही तुमच्या जमिनीमध्ये आणि मग त्याला सर्टिफिकेट मिळेल. पण ज्याच्या केमिकलचे अंश सापडतील त्याला नाही, त्याला नंतर परत.
मशनरी संदर्भात आपल्याला कुणाला भेटावं लागेल? आपल्याला
जवळ जरा जरा
नंबर वगैरे काय मिळतील का? आपल्याला मशनरी पाहिजे आपल्याला.
काय करायचं, पण
मशनरी जे आपण म्हणाला.
नंबर घ्या, लिहून देतो.
हो.
हां, प्रमोद बोडके मशिनरीसाठी नंबर देतो. तुम्ही जर म्हणलं इथं ताई की माझ्या मुलाला एक फॅक्टरी टाकून द्यायची तरी होईल, आणि ग्राहक भरपूर आहे आपल्याला, मग आपण का नाही मशिनरी? आता किती दिवस किर्लोस्कर महिंद्रा, आपल्यातला एखादा महिंद्रा येऊ दे की जन्माला, नाही का? आपले सगळेच अनुदानाच्या लाईनमध्ये नको उभे, नाही का? किती दिवस अनुदानाच्या लाईनमध्ये आपण उभं राहायचं? आपण अन्नदाते आहोत, आपण लोकांना खायला घालणार आहोत.
नमस्कार.
हां नमस्कार, एक मिनिट, नंबर देतो. प्रमोद बोडके 8 87 96 879650 2277.
आणि स्टिवियाची रोपं पण तुम्हाला कुरिअर बिरियरने पाठवा, ज्यांना ज्यांना लागवडी करायचं ते. घरचे आजार घालवा, 5-50 5-50 रोपं सगळ्यांनी लावा. घरची जरी नीट झाली तरी 7-8 रुपयाला रोप आहे, त्यामुळे 200-250 रुपये, आम्ही 250 रुपयाला एक झाड विकतो आणि रोपं देणार 8 रुपयात देतो. त्यामुळे 50 रोपं घरीच आहेत, कुंडीत लावले ना अख्खं फॅमिलीचा कार्यक्रम झाला बघ, एकदम छान. हां हां, 8796502277, 8796502277.
नमस्कार करतो. माझे दोन प्रश्न आहेत. एक तर मी या मोहिमेमध्ये कसा जुडू शकतो तुमच्यासोबत, सो that मी तुमचं मॉडेल घेऊन याला मी माझे ऑलरेडी प्रयोग चालू असतात, तुमच्या याच्यामधून मी कसा बेनिफिट घेता येईल, हा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न की तुम्ही जे सांगितलं की सकाळी 10 वाजेपर्यंत मी माझं काम संपवतो, आता ऑर्गॅनिक शेती मी करतोय आणि ती किती लेबर इंटेन्सिव्ह पडते आहे मला हे मला माहिती आहे, तर त्याच्यातले जे बारकावे आहेत की ज्याच्यामुळे आपण इतकं पटकन काम खतम करू शकतो आणि तरी व्यवस्थित शेती करू शकतो, हे थोडंसं क्लिअर करा.
आता या ग्रुप बरोबर गायब होईल तर तुम्ही एकटेच कराल 5 एकराची शेती. फक्त हार्वेस्टिंग आणि पॅकिंगला माणसं घेऊ आपण काढणीसाठी, बाकी कुठल्याच शेताच्या कामासाठी तुम्हाला माणसं घ्यायची गरज नाही, त्यांच्यासाठी रक्त आटवायची गरज नाही, त्यांची बोलणी खायची गरज नाही. उलटं बोलतात मजूर. आता मी म्हणलो हे उरक की तेवढं बघा जमत असलं चाललो म्हणलं घरी. पहिला यांना पैशाचीच गरज नाही, कारण सरकार फुकट देतं ना धान्य. सरकार नावाची गोष्ट गाणे पार फुकट देतात या लोकांना. तिथं अडचणीत आलोय आपण, माणसंच नाही. आणि सरकार रोज त्यांना धान्य दे, सोलर लाईट दे, बम दे, काही बी त्या ग्रामपंचायत बी त्यांना देतात, मग ती कामालाच येत नाही. इलेक्शन आले की मटण दारू आहे 1.5 महिना, ती काळजी नाही. पार्ट्या आहेत सगळ्या सारख्या. थोड्याशा या गोष्टींवर पण, कारण काय काही गोष्टी तुमच्या माझ्या हातात नाही, पण या गोष्टी सरकारने जर बंधन आणले तर आपल्याला माणसं मिळतील.
साहेब नमस्कार. माझी फुलशेती आहे सर, तर या भाजीपाल्याच्या ग्रुपसोबत होऊ शकतात का?
हो, जोडू शकतात.
आणि सर दुसरा प्रश्न आहे की फुलशेतीसाठी जे काही कीड वगैरे येतात त्यावर टेक्निकल माहिती आपल्या ग्रुपमार्फत मिळू शकते का?
हो, मी तुम्हाला फुल शेती असू द्या नाहीतर भाजीपाल्याची शेती असू द्या, सेम ट्रीटमेंट आहे. मी तुम्हाला ती सेपरेट पाठवल. फुलांना थोडेसे जास्त रोग आहे, आजार आहे. फक्त फुल शेतीमधून वर्षभर पैसे नाही मिळणार, सणावारालाच पैसे मिळणार, बाकीचे दिवस तोट्यात. फुल शेती फार थोडी करा, बाकी सगळ्या भाजीपाल्याकडे या, तरच तुम्ही वर्षभर श्रीमंत राहाल. भाजीपाला मोस्ट आहे. अजून फुलं कोणी खात नाही आपल्या देशात, नाही ना? Mother's Day, Father's Day, Valentine Day, गावातला उत्सव, मंदिरातला सप्ताह, तेवढ्यालाच फुलं चालतात. पण 365 दिवस फुलं आल्यावर काय करणार त्याचं? मी फुलातच होतो 5-6 वर्ष.
वैतागलो फार. 6 रुपये फुलाला खर्च करायचो, 82 पैशाला फुल विकायचं. बंद केलं आणि मग भाजीत आलो. भाजीत आलो 26 वर्षाला मागं वळून नाही पाहिलं आणि 5 वर्षात फुलाला कंटाळलो साहेब. 10 लाखाचं कर्ज फिटलंच नव्हतं लय. आणि इतकी औषधं वापरायचं, दोघं नवरा बायकोंचं रोज डोकं दुखायचं, एवढं केमिकल वापरायचं साहेब, रोज डोकं दुखायचं, रोज झोप नाही यायची. आणि ऑर्गॅनिक शेतीमध्ये आलोय, मग आमचं तर डोकंच नाही दुखत 26 वर्षात, पण ज्यांची डोकी दुखत होती त्यांची पण जागेवर आणली. अशी लाखो कुटुंब, मी 36 लाख ग्राहकांना खायला घालतो 22 वर्ष झाले अख्ख्या देशामध्ये. तुम्ही सिक्कीमला जा, हिमाचलला जा, यवतमाळला जा, कुठं आमचे ग्राहक पण शेतकरी नाही असं कुठंच नाही, सगळीकडे.
दादा नमस्कार. नियोजनाचा भाग पूर्ण होईलच. पण दुसरा विषय असा आहे माझा की आपले लोक लय कलाकार आहेत, अपरिहार्यपणे जर काही त्यांनी केमिकलचा वापर केला जेणेकरून आपल्या ब्रँडला त्याचा नुकसान होऊ शकते, या संदर्भात आपलं काय कार्यवाही राहील किंवा नियोजन?
हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे त्यांचा, कारण काय झालंय, विकणारे तुम्ही आहेत, पडद्यावरचे तुम्ही आहेत, काही झालं तर करायची सिस्टम आपण बसू, कोणाचा माल कसा एका मिनिटात तुम्हाला कळेल, ती व्यवस्था करू, ती आपण यंत्रणा करू उभी. त्याच्यानंतर एक क्वालिटी कंट्रोल सिस्टम पण ठेवू आपण. आम्ही पर्णनेत्र ऑर्गॅनिक म्हणून नागपूरची कंपनी, त्यांना क्वालिटी कंट्रोलचं कामच दिलं. आता आमचे काय झालं, 2 लाखाच्या वर शेतकरी आहे, त्यामुळं आम्हाला 55 लाख रुपये त्यांना द्यावे लागतात दरवर्षी, पण ते सगळे शेतकरी मिळून देतात. त्याच्यामुळं क्वालिटी कंट्रोल काही झालं तर ते चेक करतात आणि तेच रिपोर्ट देतात. एका माणसाला आम्ही बटाटे दिले प्रोसेसिंगसाठी, 20 लाख रुपयाचे बटाटे विकले आणि त्याचा फोन आला की त्याच्या सर्टिफिकेशनमध्ये नाही आहे बटाटा, आणि नव्हता कांदा आणि बटाटा आम्ही केलंच नव्हतं. ते मला त्यावेळेस कळालं की आता काय करायचं. त्यांना म्हणलं साहेब 20 लाख रुपयाचा बटाटा तुम्ही घेतलाय ना, पैसे देऊ नका, काही निघालं. मी असंच बोललो. त्याच्यानंतर त्यांनी चेक केलं आणि काहीच नाही निघालं. ताबडतोब आम्ही कांदा बटाटा पण सर्टिफिकेशनमध्ये घेतलं. त्यामुळं क्वालिटी कंट्रोल आणि ती सिस्टम सगळी ठेवू आपण. आता ह्या सिस्टमला मी तयार करणार आहे विकणाऱ्यांना की ते कसं चेक करायचं लगेच, कारण आपल्याला आपलं साधं साधं चेकिंग आहे आपलं एकदम चांगलं शेतकऱ्याचं. शेतकरी पूर्वी खूप हुशार होता, मातीत हात घातलं तर माती चांगली उपजाऊ का नाही सांगत होता, बरोबर ना. हे काय ज्ञान त्याला कुठून आलं? वैद होते गावात, वैद उलट्या होतात, म्हणजे तोंडातून रक्ताच्या उलट्या होतात, पांढरा फेस तयार होतो, बेशुद्ध पडलेल्या पेशंटला वैद नीट करायचे. कुठल्या तरी जंगलात जायचे, मुळ्या काढायची, टेचायची, ज्यूस पाजायची, 2 तासात चालत जात होता माणूस, कावड करून आणलेला. हे कुठं होतं? हे आपण घेतलं नाही म्हणून सोडलं. तसं शेतकऱ्याला मातीतलं ज्ञान आहे, त्यामुळे आपण ते पण ओळखायचं काम करू. तुम्ही ती चिंता करू नका. तुम्ही शेतकऱ्यांनी अजिबात नाही म्हणायचं त्याचा केमिकल असेल याचं ते आम्ही बघू. तुम्ही सगळ्यांनी शेती करायची बघ, एवढं डोकं ठेवायचं. काय होतं त्याच्यामुळे वाद होतात आणि विकणारे आम्ही आहेत ना, तुम्ही कशाला त्याला सांगता की तुझं केमिकल आहे? तुम्ही कुणी काय बोलू नका, तुमच्यातल्या तुमच्यात वाद करू नका, तुम्ही मित्रत्वाचं नातं राहा, आम्ही बघू ते. त्याचा कार्यक्रम बरोबर होतो आणि लोक एकदा दोनदा केमिकल खातील, सारखी नाही खाणार. आणि तुमच्या 19 प्रकार ऑर्गॅनिक आहे आणि 2 प्रकार केमिकलचे लगेच ग्राहक ओळखतो. अहो ग्राहक फार हुशार आहे, ग्राहक देवो भव. आम्ही मंदिरात जात नाही कधी पूजा करायला, पण ग्राहकांच्या पाया पडतो गेल्यावर.
2000 कोटी रुपये देतात ना हो, माझ्यासाठी देवतेचे. साहेबांनी सांगितलं की मंदिरात गेलं तुम्हाला पैसे मिळतात का? नाही, पैसे टाकावे लागतात, पण इथं ग्राहक पैसे देणार आहे म्हणून हा देव आहे. अगदी तुमचं वाक्य मला ते आवडलं. वजन मापवाले साहेबांचं, मी कोणते साहेब तर वजन मापवाले, ते आपल्या लक्षात सगळ्यांच्या लक्षात राहिले वजन काट्यावाले. आणि ते बरोबर आहे, दुर्लक्ष आहे. कंट्रोल करतं, पावसाळा आणि थंडी नाही कंट्रोल करत. त्या शेडनेटवर टनेल करायचं, राऊंड टॉप, तेच पाईप काढून टॉप करायचं, टॉपला पॉलिथिन पेपर टाकायचा. मी माणूस देईल तुम्हाला, फक्त खर्चच घेईल तो त्याचे. टॉपला बेंड पाईप टाकायचं, त्याच्यावर पॉलिथिन टाकायचं आणि साईडला नेट ठेवायची, काही होणार नाही 365 दिवस आणि 20-25 वर्ष त्याला काय नाही होणार. ते फ्लॅट शेडनेट चुकीचं आहे.
ठीक.
फ्लॅटमध्ये कधी ते नर्सरीसाठी ठीक आहे, शेतीसाठी नाही ठीक.
फ्लॅट नाही आहे, राऊंडवाला आहे तो एकदम.
राऊंड आहे का?
हां, 20 गुंठ्याचं आहे. आणि आता कृषी विभागवाले म्हणतात की ते आमच्या ताब्यामध्ये द्या, आम्ही मार्गदर्शन करू, त्यानुसारच तुम्ही शेती करायची.
हां, नाही, त्यांच्या कशाला ताब्यात जातात? त्यांनी मार्गदर्शन करून कोणाचं चांगलं झालं मला ते सांग.
तेच म्हणते मी. मला यांच्यातर्फे, तुमच्या याच्यातर्फे संपूर्ण मार्गदर्शन मिळेल का?
हां, हो हो, तुम्ही मी तुम्हाला माझा नंबर देतो, मला टाका, त्याचं डिझाईनचं मला फोटो पाठवा. 100% त्याच्यात काय उगल आणि काय थोडेसे एकदम नॉर्मल बदल करायचे ते सांगतो. 365 दिवस काही उगू शकाल तुम्ही.
आणि याच्या व्यतिरिक्तही बरेच प्रश्न आहेत माझे. माझी 16 एकर शेती आहे आणि माझं राहणं अरबीला आहे, तिथून 12 किलोमीटरवरती शेती आहे. तर तुम्ही जसं राहायच्या दृष्टिकोनातून म्हटलं तशी सगळी व्यवस्था आहे.
ग्रुपमध्ये नाव द्या, या ग्रुपमध्ये तिथं लिहा शेडनेट पण आहे, म्हणजे आपल्याला त्याच्यावर पण काम करता येईल.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
आहोत जे नागपूर जिल्ह्यातून इथे आलेलो आहोत, तर आम्हाला इथे जुळावं लागेल किंवा नागपूर जिल्ह्यामध्ये एक वेगळी व्यवस्था करावी लागेल?
तसंच काम तिकडं करता येईल तुम्हाला, या ग्रुपसोबत जोडूनही नागपूरमध्ये काम करता येईल तुम्हाला, सेपरेटही काम करता येईल. तुम्ही सांगाल तसं आपण एकत्र करू काम, काही अडचण येणार नाही.
नमस्कार सर, मी तुम्हाला दोन आणि डेअरी फार्म. आज माझ्याकडे ग्रुप आहे, पण आज आमच्याकडे मार्केटिंग नाही होत आहे. मार्केटिंग नाही होत आहे. आणि मी त्यावेळेस कोरोनामध्ये काही मार्केटिंग केली आणि फेल झाले. कसं काय होतं, ग्राहक माझ्याकडून जे स्वस्त आहे ते माझ्याकडून घ्यायचं, म्हणजे जे महाग आहे ते माझ्याकडून घ्यायचं आणि त्यापेक्षा स्वस्त झालं की मार्केटमधून घ्यायचं. यावर काय उपाय करू शकतो?
तुम्ही कुठं नागपूरमध्ये विक्री करता?
नाही, पवनारमध्ये, म्हणजे वर्धेमध्ये इथेच.
वर्ध्यामध्ये का?
हां,
आता तुम्ही ग्राहक निवडायला चुकले. ग्राहक डॉक्टर बिक्टर लेवलचे ग्राहक पाहिजे.
नव्हतं, माझा संपर्कच नव्हता तिकडे.
कुठल्याही दवाखान्यात जा साध्या डॉक्टरकडे, तो तुम्हाला माणसं देईल आणि 100% घेणार.
अच्छा.
काय झालंय, काही अशी लोकं आहेत की भाजीत कुठं कमी करता येईल का वाचवणारे, तो ग्राहक नाहीच आपला मुळी.
हां,
वर्ध्यामध्ये 10% ग्राहक फक्त असतील ते तुम्ही सांगाल ते घ्यायला तयार आहे, बरोबर ना? त्या 10%ला भेटू आपण आणि ते पण आपल्याला खूप होतील ग्राहक तरी, बरोबर? आता तुम्ही ग्रुपसोबत काम करा एकत्र.
आज माझा ग्रुप आहे, रेडी आहे, जवळपास 27 जण आपले.
हो हो ग्रुप म्हणूनच ग्रुप बरोबर काम करायचं आपण. व्यवस्थित तुम्ही जर म्हणले एक वेगळा एरिया आम्हाला द्या विक्रीला, तरी आपण करू, तरी यांची तयारी आहे, काय अडचण नाही. तुम्ही संपर्क करा, त्याच्यावर प्लॅन करू आपण.